अ, कुठं चालल्या गे बापा? हा, कुठं चालल्या म्हटलं? अ, कुठं नाही जातो बापा, कुठं नाही जात, असं चाललो होतो आम्ही इकडे, तर काही नाही घरी चाललो होतो. तू कुठं चालली व? आ? अ, कोणाच्या घरी चालली होती बाबा? हा, अंधरून बोलून राहिली, कोणी हाय का नाही आहे घरी का जाऊन बसली तूस? बापा सुलोचनानं बोलावलं ना मले, मान सन्मानानं जेव्हा मला कोणी बोलावते ना तेव्हाच जातो म्हटलं मी. अशी तुमच्यासारखी रिकाम टेकडी इकडे तिकडे फिरत नाही, कोणाच्या घरात घुसत नाही म्हटलं, समजलं? बरं बरं बापा, बरं बरं. आम्ही म्हटलं का आमच्यासोबत बोल म्हणून टमक्यासारखी बोलून राहिली आमच्यासोबत, हेक्कड बोलून राहिली अजून. नाही बिचारे गंगा हो बापा गेलीच नाही व, काल जातो म्हटलं बिचारे, पण काल का नाही माझ्या डोकंच वज्जर दुखे, तर मग काही गेली नाही व गंगा मी. हो आता उद्या जाऊन पाहा लागन पंडितजी जवळ. हेक्कड नाही बोलून राहिली का व? आ, तुमचं तुमचं म्हणते झमकलं म्हणते बापा कलावती सोबत एकदम रिश्ता तोडूनच टाकला म्हणते तुम्ही मैत्रीचा. <laughs> काय झमकलं बापा असं? हा एकदम काय झमकलं म्हटलं, <laughs> एकदम सोडून दिलं तुम्ही. काय झालं म्हणजे तिचा तो टकला भाऊ इथं येऊन आम्हाला शहाणपणा शिकवण, हिटलरपणा शिकवण, आणि आमच्यामुळे तिची संगत खराब होईल लागत फालतू लोकांच्या तिची संगत खराब झाली. हा हा, ह्या ह्या ढेबऱ्या बायका ढेबऱ्या बायका नाही काय डोक्षार मार आधार सन्मानचा जे पल्लू घेऊन घुमत राहते का नाही, त्या एवढ्या म्हणजे स्वतःला शरीफ समजते पण शरीफ नाही आहे, दुसऱ्याची संगत बिघडवते आणि दुसऱ्यावर नाव टाकते, आणि दुसऱ्याने तिची संगत बिघडवली तिचा टकला भाऊ मा- मला येऊन म्हणे अं, तुमच्यासोबत राहून संगत बिघडली म्हणे, त्याले का माहित टकल्याले काय इकडल्या बाईने तिची संगत बिघडवली म्हणून. अगे माय तिच्या भावाला कोण सांगितलं की बापा? कोण सांगितलं म्हणजे गावात रिकाम टेकड्या बायका नाही आहे का बा? रिकाम टेकड्या बायका असले अं, नुसतं मोर्चा घेऊन घुमते, याच्या घरातला अंधार पाहू दे, तिच्या घरातला अंधार पाहू दे, आपल्या पोरी तिकडे एकच नवरा दोघी दोघी करते, ते झाकून ठेवते ना लोकांचं उघडं पाडते, लोकांचं उघडं पाळाले. आ तेच त्याच तवय कुठण्या वनाच्या अ भला नाही वय त्याचं, किडे पडून मरण, किडे पडून मे मराले तर दुनिया भराचे वाईट गुण स्वतःच्या अंगात भरले राहते ना लोकांवर नाव टाकते स्वतःचे, त्याच्या त्याचेच गुण त्याच्या पोरीच्या अंगात गेले म्हणून त्या पोरीनं असे कामं केले होते. दोन नव एक न दोन बायका एक नवरा केला होता. आ झाकून ठेवते अव माय माय ना मायचे जसे संस्कार आहे, मायचे जसे गुण आहे तसेच लेकरावर पडते, बाकी काय आहे बाकी काही असाले तर वय बाल्लर तोंडे डोंबड्या वानाची चोनके कोण वय वा तू? आ कोण वय म्हटलं माय पोरीले म्हणून राहिली? आ अवा बोलायचं असेल ना शिदा शिदा माणसानं जे विचारलं ते बोलाव, लोकांवर काय जुलूम टाकतं? आ माहित आहे ना मग माझ्या पोरीच्या तर नवऱ्याला खाली बसली होती तू, तिने केला होता ना दोघीने एकच नवरा केला होता, पण तू या मन आ तू मायच्या जाग्यावर आहे ना, तू या मन तर तिच्या त्याच्यातही घुसला होता आणि तू किती वांडाय बाई आहे ते पाय ना पहिले. आ काय तोंड्या वानाचे लोकायले म्हणून राहिली तू, इतक्या संग तिचा असर पडला होता कलावतीवर, तिच्या भावाने काय गलत म्हटलं खरंच म्हटलं, याला त्याला याच्या त्याच्यावर बोट दाखवून राहिली. आ डोंबडे डोंबळ भासके घुबड तोंडे ऐकाऊन वा तुले कोण झोंबी सुटली? आ तुले कोण झोंबी सुटली? नाव घेऊन म्हटलं काय मी तुझ्या वाला नाव घेऊन म्हणाले स्वतःच्या अंगाला काय लावून घेऊन राहिली वा? अशी ना तू भूर तोंडी, मी डोंबडीच बरी विठ्ठलासारखी डोंबडी आहे मी. आ माझ्या देवाचे गुण आहे तुला तसं ना. आ एखाद्या अं, बोलायला लावून राहिली ती ती एखाद्याची असून गुण त्या अंगात म्हणून तू बुरी आहे, माझ्या अंगात देवाचे गुण आहे म्हणून मी सावळी आहे, समजलं? चाल हाट, देवाचं नाव खराब नको करू वांडाय तोंडे. शांताबाई घे तुलेच म्हटलं. आ तुलेच म्हणाले तर आम्हा आमचे पैसे खाचे धंदे होते आणि त्या पोरी नवरा केला होता, तिच्या घरी आम्ही काम धंदे करू, त्याचे पैसे घेऊ, त्याच्यात मन नाही गेलं होतं मायावाला. हाय मले नवरा, लेकरू आहे मले एक, काही बोलून राहिली. तू गेला असेल ना मन, म्हणून तर पोरीला तुला घरी आणलं, त्या पोरीले नाही टिकू दिलं आणि तू टिकली तिथं, म्हणून तर तुला पोरीले घरी आणलं व. आ ढेबऱ्या तोंडाचे काय व लोकायले म्हणता वा? आ लोकायले म्हणाले आ त्या मैत्रीणची पोरगी स्वतःच्या आत्ताच्या पोरासोबत पळाली ना, आ पाय ना तिथं जाऊन तर ती नांदून नाही राहिली चांगली नांदाले, नातोचा रोज फोन येते, पोरीले घेऊन जा, पोरीले घेऊन जा. आ काऊन पाय ना मग त्या मैत्रीणची पोरगी आ लोकांची जिंदगानी बरबाद करायला गेली तिथं. आम्ही तरी कोणाची जिंदगानी बरबाद नाही होऊ दिली, आमच्या पोरीले घरी आणलं. आ तू पाय ना लोकांवर बोट उचलतात, चार बोट त्या शिकडे आहे म्हटलं, काय तोंडा वानाचे. बंद कर ना गे बापा, काय आपलंच लावून दिलं तुम्ही तर. अव गंगे तू तर काही बोलूच नको, गंगा नावाले कलंक आहे तू, कलंक साले. तुला करणी केली बाई, तुला करणी केली म्हणून बाई पोरगी पळाली, तुला करणी केली म्हणून कोमल त्याजवळ आली, तुला करणी केली म्हणून कलावती आमच्यापासून बिछडली. कर्नाट्या आव्हानाचे खरी जास्त बदमाश तू आहे व कर्नाटते. आ कर्नाट्या आव्हानाची करणी केली म्हणून एवढं सर्व झालं. आ व तू करणी करताना बावल्या बावलेवर इथं कोणाला सांगून राहिली वा? मा डोक्षावर पदर घेता सन्माननीय आदरणीय बनता व काही लायकी नाही म्हटलं ती लायकी असले मोठी मोठी शायनी बनायला जातात, चबर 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 करता. आ कर्नाटक वानाचे मी ना आता तर करणी नाही केली, आता अशी करणी करतो, अशी करणी करतो व तर तुले गावात राहिले जागा नाही राहील, कुठंच जागा नाही भेटन तुले, अशी कुत्र्यासारखी तुझे हाल वयन व मला कर्नाटकी कर्नाटकी म्हणून बदनाम करून राहिली. लाज नाही वाटत वांडाय तोंडे, शिन्नाल तोंडे, तुले लाज नाही वाटत का बोलायला लावून राहिली मला आता? आ अव एक बाई म्हणून बाई म्हणून तू मी एवढी इज्जत ठेवतो, त्या लायकीची नाही आहे तू. तुला तर भर रस्त्यात काढलं पाहिजे, भर रस्त्यात तू ये, तुले माहित आहे काय, भर रस्त्यात त्या मोर्चा काढून तू या पुतळा पेटवला पाहिजे, एवढ्या लायकीची बहिणी आहे म्हटलं तू बाई असाले. आ स्वतःच्या पोरीले जाऊ दिलं तिकडे. आ शिन्नाल अव घ्यान ना, तू काय सांगून राहिली व कर्नाटक वानाची आहे म्हणून झोमून राहिली. आ माहित आहे तू कर्नाटकी आहे म्हणून मग स्वतःच्या पोरीला पाठवून दिलं पुण्याले, ती पोरगी तिथे एकटीच राहत असेल काय, ती नाही ठेवला तसं ना मा पोरीले मोठी सांगून राहिली तर. आ किती किती दिवस होते पोरगी येत नाही, धाकला अंधार आहे पुरा, धाकला अंधार असाले आणि काम करायला कोमलनी घेऊन गेली आता. आ तू काय सांगून राहिली व मोठी शायनी बनायला जाता? अहो तू त्यासारखी तर बदमाश गावात नाही. हा माया पुतळा जायला तुले जिंदा जायला पाहिजे राख्याला टाकून, मोठी सांगून राहिली इथं तर सबरे. अहो बोलून घ्या, किती रंगारंगीचं तुमच्याकडून बोलणं होते. ह्या मुख मुख चांगला दिला बोलाले, वाईट बोलाले मुख नाही दिलं. आम्ही नालायकाच्या मागं लागत नाही, आम्ही नालायक लोक हाव नाही. पाय ना तू बाई, कलावतीचाही चांगला वयन, सर्वेचाच चांगला वयन, अशी पडती बाजू येन ना तू येन तवा नाही नाक घासून तू माया पायाजवळ आली, नाही तर माया पायाची धूळ चाटली तर नावाची शांताबाईने म्हटलं. हे लक्षात ठेव तू आता, लक्षात ठेवाले. हो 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 करणी गिरणी करजो, हा करणी गिरणी करजो आम्हाला तू, मग येईन ना आम्ही. अव आम्ही तर अशा बायका हाय, अव दोन घरी भांडे घासू उजागरी न राहू, कोणाची धूळ चाटणारे आम्ही बायका नाही वय म्हटलं, समजलं?
थांब ना, तुले करणी दिसते आणि सारच दिसते. आ दोन ले दोन लोकांच्या घरी जाऊन लोकांच्या घरी जाऊन तुला उधारी उजागरी तर भेटली पाहिजे. ह्या समाजातच तुला राची उजागरी नाही भेटन तर मग नावाची गंगा म्हणजो अशी बदनाम करून टाकन ना का एक लोक तुला चांगलं नाही म्हणत, एक नाही हुंगन, एक काय जण काम नाही देन तुले, पडल्या कामाची नाही राहशील तू, समजला? लक्षात ठेव. हा मांजर काय तोंडे. हा चल चल पाहून घेईन, पाहून घ्यायला तर. आणि आम्हाला कलावतीची काही गरज नाही आहे, सुधरन तर सुधरन, आम्हाला काही नाही करावं लागत. आम्ही कुठे बिघडले आहे व? तुम्ही बिघडले आहे म्हणून ते बिघडली होती तुमची. म्हणजे जरी ती आमच्यासोबत राहत असन, तिची माय तुमच्यासोबत बोलेन, तुमच्या तुमचे जे गुन्हा आहे तिची माय तिले सांगे म्हणून ते बिघडली म्हटलं. आमच्या नाही बिघडली, आमच्यासारख्या पतिव्रताचा बायाच नाही आहे. व व इथं नको सांगू, दोन दोन दिवस सांगाले पाणी येणार मोठ्या स्वतःले पतिव्रता म्हणता. आ नवऱ्याला जायला टाकून ठेवलं आणि त्या नवऱ्याचं बस. अं, तुला तर माहिती आहे माझ्या नवरा दारू पिते, मस्त संटासारखी इकडे तिकडे घुमत राहतं, त्या लेकराला टाकून देतं. त्या बुडीला आतापर्यंत दाबून ठेवलं घरात आणि बुडीचं तोंड दाबून बुडीला क- खऱ्याचं खोटं करायला लावलं आणि आता मोठी उजागरीनं लावून राहून राहिली. अव खोटं जास्त दिवस पचत नाही, खोटं जास्त दिवस पचत नाही, ते एक ना एक दिवस खरं बाहेर येशील. असं बाहेर येईन ना का पाय लक्षात ठेवजो. मग तू हे बोलून राहिली ना तू, हे शब्द आमच्या लक्षात राहीन. सपा सप सपा सप, नाही तुझ्यावर दणके भेटन तर नावाची मी गंगा नाही. हाडा वैकत नाही आम्ही, हाडा हाडा चल गंगा, हाडा हाड, हुळ, वैकत नाही म्हटलं. कोण वय तू? हुळ हुळ, कोण वैकते येईले कुत्रे येले? हा कुत्रे ते कुत्रे येईल तरी मी माझ्या घरी पोळी टाकतो, माझ्या घरी कुत्रे येईल तरी पोचतो. हे कोण आहे बापा, इथं काय तिथंच मजरा नाही आहे. हुळ हाडा हाडा, लावी ना लावी ना, हा कडे येईले लिंबू मिरची मार फू काऊन घे. आ भेली का या ना बोलायला आता. आ भेली मोठी सांगून गेली, लंबे हात करू करू आ आमचे पाय घासाले येशील ना हे घासाले येशील. आवा उज्जा न खाऊ न राहू मारान ताई त्या पायाजवळ येणार नाही म्हटलं. म्हणजे सांगून राहिली, एवढी पडली समजून राहिली का बा तू? हो ना, लंबे हात करू मार मार, लंबे लंबे हात करते आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करते. मी आहे तर कोण नाही चोनक्या वनाची. गेल्या का नाही आता पाहिला व? चाल बाई, विचारायला काय गलती ना भांडणच झालं बापा. हो बाई चल बापा, कुठे याच्या मागं लागले पुरते. दो दिलों की ये प्रेम कहानी ले आई देखो कहाँ, इन लकीरों में मिलना बना था जन्म पहले लिखा, हमारे मिलन को है तरसे जो नैना इन्हें आज ना रोकना, जुदा बना होंगे करो हमसे वादा, मेरा साथ ना छोड़ना, मेरे ढोलना सुन मेरे प्यार की धुन, मेरी चाहते तो. बस कलावती, आता लग्न बंधनात अडकून जायचंय आपल्याला. लवकरात लवकर लग्न करून आपल्याला घरी आपल्या घरी येऊन जाय तू. मी काय म्हणतो, मला येऊन राहिले आता पाहुणे पावाले, मला पाहुणे पावाले येऊन राहिले. मी तुम्हाला त्याच दिवशी सांगितलं तर एक दोन रिश्ते येऊन जाऊ द्या. आता माई माई आलीस आहे एवढ्या अंगोनी, बस ते एक दोन रिश्ते येऊ द्या, त्या रिश्त्याला मी अशी ठुकरावतो आणि त्या रिश्त्याला ठुकरावलं का बस तुमचं मी घरी काय काय हाय ते खरं खरं सांगून देतो. हे पोरग मला आवडते, पण तुमच्या घरी तुम्ही बरोबर पहा, मी मायाकडून पूर्ण राजी आहे. आणि नंतर का तुमच्या आईनं म्हटलं का हे पोरगी मला पटत नाही तर मी फाशी घेऊन घेईन, मी आता सांगून राहिली. नाही नाही म्हणाव तुम्ही आईले, टेन्शन नको घेऊ, बरोबर म्हणावतो ते पहिले नाहीच म्हणन, पण अं, ठीक आहे ना, प्रेमापुढं सगळं काही भोक नाही माझ्यासाठी. तर अं, बघतो मी सगळं काही. हो, नाही तर आई आई समोर भोक नाही होऊन जाल तुम्ही, नाही तर पहिले सांगून राहिली बाबा मी. नाही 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 नाही, असं कसं, प्रेम कहाणी होय ना आपली. बरं मी काय म्हणतो, फिराले पहिले मग पाहुणे पावाले येते म्हणते ना, अन चुकून जर समजा माझ्यापेक्षा चांगला पोरगा भेटला तर तू सोडून देशील मले. आणि कोणत्या याच्याहून म्हणू का तू माझ्यासोबत लग्न करशील म्हणून? हा, माझ्यावर विश्वास ठेवा, मी नाही करणार. बस फक्त मी तुम्हाला माया मायावर विश्वास ठेवा, मी हा शब्द देतो आणि तुम्ही मायावर विश्वास ठेवा. हा, मी झाले तर तुमची वय, नाही तर कोणाचीच नाही. बस विषय संपला. ठीक आहे ठीक आहे, तुला मोबाईल घेऊन द्यायचा आहे अं, उद्या उद्या एक काम कर, ब्युटी पार्लरसाठी पैसे देतो मी, ब्युटी पार्लरमध्ये जाऊन ये आणि कपड्याची की खरेदी करून घे. आणि तुला काय काय पाहिजे, हा मी त्या अकाउंटले पंधरा हजार रुपये टाकून देतो फोन पेवर, काय काय लागते ते घेऊन घे सध्याचं. हा मग लागते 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 अजून पैसे देतो मी तुले. आणि मस्त ब्युटी पार्लरमध्ये जाय आणि मस्त आता अं, जवान पोरीसारखी राहत जाय. तू एकदम वयस्कर बाईसारखी कपडे घालून घेतो आणि चांगली पोरीसारखी राहत जाय. बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे बापा, ब्युटी पार्लरला जातो मी. मी माईला तोच बहाणा करून आली. आई म्हटलं मी ब्युटी पार्लरचा टायमिंग विचारायला जातो म्हटलं, तेच बहाणा करून आली मी तुम्हाला भेटायला. असं हो ना बापा, काय करता. <laughs> तुमच्यासोबत म्हणजे जेव्हापासून तुम्ही मला भेटले ना तेव्हापासून माझी जिंदगी एवढी मस्त वाटते मला. तुम्हाला सोडून जाऊशा नाही वाटत, तुमच्या गोष्टी ऐकूशा वाटते, तुमच्यासोबत बोलूशाच वाटते. आणि तुम्ही सोबत राहता तेव्हाच माझ्या तोंडावर स्माईल येते, नाही तर तसं तर मग दिवसही भर मला कोणी हसवायचा प्रयत्न करणं तर मला हसू नाही येत. तुम्ही राहता ना तर मला म्हणजे स्वतःला खूप हॅपी फील करतो मी. असं बरं झालं ना बा, ठीक आहे ना ठीक आहे ना, एकामेकाचे मन जुळले आपले. बरं देवाईचा वर वरतूनच आपली रेशीम गाठ जुळली असन आणि आपली रेशीम गाठ हे अं, प्रेमात अडकून नंतर रेशीम गाठ बांधली जाणार आहे असं काहीतरी असन. हो बापा, काय हाय ना काय नाही. आई म्हणे आता पंडितजी जवळ विचारायला जातो म्हणे, आता माहित पडेल बापा कोणत्या पंडितजी जवळ विचारायला जाते ना, कोणता नक्षत्र निघते ना, कोणती पूजा निघते ना, काय निघते तर माहीतच पडते आता. असं काय? हो तुमचं नाव काय हो? झाबरू. झाबरू ते झाबरू मला आवडत नाही झाबरू, तर काय म्हणत जाऊ मी तुम्हाला? जानू म्हणत जा चालेले, जानू. ठीक आहे मग आजपासून तुम्ही माय जानू. माय बाई घुबड तोंडी पाय ना बापा, हा पाय ना किती प्रेम झाले यायले दोन दिवसात. दोन दिवसाचं प्रेम एवढं पाण्यात पडल्यावर करून राहिले. म्हणतो असं करते का नदीत नदीत दोघाले धकालून द्याव कुत्र्याले. मला माया कोण चांगलं पाहिलं नाही होत माझ्या दुश्मनाचं. हे कुत्री आपल्याला सोडून गेली ना, माया कोण चांगलं पाहिलं नाही होऊन राहिलं हिचं वालं. आणि ह्या हिच्यावर एवढा मरून राहिला. अरे तिचं पहिले लग्न झालंय ना भामट्या. काय बाई हे पोट्ट आहे बापा. पाटलीनबाईच्या कानावर गोष्ट तर टाकली, पण पाटलीनबाई कानावर घेते का नाही घेत काय माहित. ते मला जराशी कट दिसते. भोकणार आहे ते बाबा प्रेम. आता काय करतो सांग, काय करतो? ढ- ढकालतं का पाण्यात ते सांग. तो माणूस आहे ना माय, उठन ना झप झप आपल्याला धरण ना आपल्याला नदीत वाहू टाकून देऊन आणि आपल्यावर लक्ष देणारही कोणी नाही आहे बापा. सर्वजण आपले दुश्मनच आहे इथं. बरे मेले म्हणून बापा हे दोघं दोघी जणी नाही काय. आणि जाऊ दे ना बापा, पण नाही काय हिच्यासोबत काही ना काही कांड करायला लागते हिचावाला. हा हिचा पहिला बॉयफ्रेंड म्हणजेच नंदूजी आणि चंदूजी. नंदूजी चंदूजीले बोलवा लागन. तो माझ्या बॉयफ्रेंड नाही हिचावाला कलावतीचा होता नाही काय, पाहिजे पैसे ते याची याच्यासमोर त्याला बोलवा लागन. थांब, काही काहीतरी प्लॅन करायला लागन. हे होऊ नाही शकत, शक्यच नाही आहे हे. अहं, आमचं बुरं नाही, हिचं चांगलं कधीच नाही झालं पाहिजे. देखो ना देखो ना जुल्फों से कैसे जुल्फों से तेरी छुपती प्यारी प्यारी सी मुस्काने हैं, और नजरें मिली और दिखने लगी तो क्या ही करा मैं. लय गाणे म्हणून राहिले ना तुम्ही, आता पाय जोरे नाही याचं प्रेम दोन दिवसात उतरवलं, पण काय माहित माय प्रेम जरी याचं खरं असेल तर तुटन का नाही तुटन गड्या. नाही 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 नाही, कलावतीचा भांडा फोडाच लागन. कलावती नालायक होती, चांगली नव्हती. काय करावं गड्या, काही समजायला येऊन राहिलं, माझ्या डोकं काही चालूनच नाही राहिलं बाई. काय करावं ना काय नाही तर काही समजायलाच येऊन राहिलं ना. की शांताबाईचं लग्न करून देतो म्हणते, अरे लग्न कधी करते आणि काय करते अजून? हे पोट्ट पैसेवाले आहे नाही, हे लोक पैसेवाले आहे ना. पाटलीनबाई किती पैसेवाली आहे आणि हिच्या इकडे आपण काम मागायला जाऊ, जो विचार कर कमले. हे जर पाटलीनबाईच्या पोरासोबत लग्न केलं तर पाटलीनबाईची छोटी सून, हो सूनबाई, पाटलाची सूनबाई म्हणत जाईन इले. आणि बाई हिच्याजवळ किती पैसे राहत जाईल, नाही आपल्याला पैसे देत जाईन कामाचे. नाही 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 बापा, स्वप्न पाहूनच मी मरून जाऊ मरून जाईन बापा. नाही नाही नाही, असं नाही झालं पाहिजे. हिच्यासोबत वांगलं झालं पाहिजे, सुरुवात चांगलीची आपल्यापासून झालं पाहिजे. अरे देवा, हे पस्तावली पाहिजे आपण नाही. ठीक आहे मग आता घरी चालली मी. हा बाकीचं कन्व्हर्सेशन आता मोबाईलवर बोलत जाऊ आपण, असं रोज रोज भेटणं चांगलं नाहीये. हा जरी मी भेट नसन पण मलाच चांगलं नाही वाटत. तर आपण नाही काय परवाले चाललो जाऊ, तुम्ही मला फोन घेऊन देजा, मी तोंडानच मागतो. आता काय आहे ना, तुम्ही माझ्या अजीच होऊन राहिले, तर मग नवऱ्याला जे मागायचे हक्क आहे ते तर मागूच मागूच शकतो मी. मला मोबाईल घेऊन द्या फटकन, आणि ब्युटी पार्लरमध्ये जातो मी आणि पाहतो स्वतःला चेंज करतो. अं, लवकरात लवकर लग्नाचं पा. आणि मी माईला सांगतो दोन चार पाहुणेचा निरोप घेऊन येतो, मग आपल्या लग्नाचं तयारी करून घेऊ, नाही काय? ठीक आहे ना, काही हरकत. एक्सक्यूज मी, काऊन आमचा रस्ता रोखला तू ना? हा काजल, काऊन रस्ता रोखला तू ना आमचा? तोंडाच्या आवडीनं बोलणं, काजल म्हणून राहिली. त्या बाप्पाचं नाव घेते का तू? बाप्पाचं नाव घ्यायले, त्या मायाचं नाव घेते काय? आ? आय बाई, माय बाप ना माय माय नको काढू. ज्या लायकीची तू हाय ना त्या लायकीचं ते नाव घेतलं. ज्या काकू म्हणाच्या लायकीची असती तर ताई म्हणाच्या लायकीची असती तर तुला ताई ना काकूचा आदर सन्मान सत्कार आणि ते नाव घेतलं असतं. पण त्या लायकीची तू हाय नाही, समजलं? आणि आमच्यासोबत कायले बोलायला आली तू? कायले आमच्या पुढे पुढे करून राहिली तू? ये ना आमच्या तर पडत नाही, फालतूच्या फालतू आमच्या मनात बोलायचं नाही, काहीच आमच्यासोबत बोलायचं नाही. चल नाही घेतो, चल फुट. पाय मला काहीच बोलायचं नाही आहे. आमची मैत्री तोडली कोण? त्या मायनं, त्या मायनं, रश्मीनं, गंगीनं, शांताबाईनं आमची कलर दोस्ती तोडली. तुला सांगून राहिली मी, तुमची दोस्ती जास्त दिवस टिकत नाही बाई. हा टिकाले तर ओ पायनं देव देवानं तुमच्यासोबत असं बेकार केलं पाहिजे, असं बेकार केलं पाहिजे. तू व तू अपशगुन्यात तोंडाचे, हे कोमली कोमली अपशगुन्यात तोंडाचे. अवा तू तर एवढी अवदसा आहे, अवदसा असाले आ, अहो, तू कमलाच्या घरी होता तेव्हापर्यंत अवदसा होती म्हटलं. कमलाच्या घरी जेव्हापासून तू गंगाच्या घरी गेली ना तेव्हापासून अवदसा चालली गेली. बरं झालं तू कमलाच्या घरी चालली गेली तर. हाव ना तर अवाय वांडाय आमच्या मायनं तुमची मैत्रिणी तोडली म्हटलं. आणि मला अवदसा आणि मावदसा नको म्हणू. आ बाई तू पाय कशी आहे तर पहिले पहिले माणसानं आपल्या किरबानमध्ये झाकून पाव का आपण कसं आहे, नंतर लोकांना आपली उंगली उठवाव, समजलं? अ मोठी सांगून राहिली आमच्या कलावतीचं ते माय आता लग्न करून देईन, गंगी गंगी लग्न करून देईन, शांती लग्न करून देईन आणि कलावतीच्या आसपासून ती माय पैसे घेत जाईन. लोकांच्या नवऱ्यापासून असं तुमच्या माया पैसे घेते व याचे त्याचे लग्न करून देते आणि जवळ जवळ म्हणून ते जवळचे पैसे खाऊन घेते. असे तुमच्या मायचे काम आहे, काम असाले. तू तुझ्या काम पाय ना, तू तुझ्या काम पाय, बस विषय संपला. आणि आमच्या जवळ फकल फकल करू नको, जाय त्याच्या जवळ जाय फकल फकल कर. काय सांगून राहिली? अव काही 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 कलावती लग्न फग्न नाही करत. कलावतीचं झाबरू नाही काय? हाय मार अंग अंग मुंगा आहे, कसच्या कसा दिसते पाटलीनबाईचं पोरग, त्याच्यासोबत कलावती लफड चालू आहे म्हटलं. रोज कलावती भेटायला जात त्याले. अं, तो- तुम्ही तुम्ही करता का लफड? हाय माझ्याजवळ दोन पोरं, करता का लफड सांगा? काय नालायक गोष्टी करता व तू व निंग बरं इथून लवकर. आम्हाला काही नाही करायला लागत कलावती फलावतीचा. मोठी सांगून राहिली तोंडानं. आ त्यात गुण काही चांगले नाही आहे ना, गुण चांगले असाले तरी वाईट गुण आहे बाबा त्या अंगात. जसे रंग रूपाने आहे ना तशीच गुणाली आहे तू. तू जात का खात धरण तुझ्या झिपोटे आपटन इथं. आपल्या जवळ एक घाव दोन तुकडे सांगून राहिली मी. चब्बर चब्बर नाही करता पण जास्त. आ हेंबाळ तोंडी मोठे मोठे सोडलेले चालली चोनके चोनके लेकराच्या सोबत बोलाले. उमर नाही पासनं काही नाही काही काही गोष्टी सांगता. मांगा तू याच्या ना आम्ही दोघीने एकच नवरा केला होता फक्त तू याच्या ना. आ आणि येऊन बसली होती आमच्या घरी आमच्या डोक्यावर. आ माय छोटा मुंह बडी बात. आता जर ताकद दाखवली ना घेईन एखादा दगड भक्का भक्का तोंडावर तोंडच ठेचत बसून तुझ्यावाला. बोलायची हिंमत नाही राहील. मला काही सोडून मला काही नको करू तू, माय काही होणार नाही. मी माय माय बापाचं काही टेढ होऊ देणार नाही. हो आपण सर्व शक्ती नारी आहे आपल्यात. मग दिमाग खराब झाला तर मग आपण काही विचार नाही करत, म्हणून सांगून राहिली बाई. हो पेल्यावानी काही करू नको तू, लवकर निघून जाई तू. असं माणशा होतं मग तू माणशा असाले. निघणं माय जाणं काय डोकं खाऊन राहिली व, काय डोकं खातं, काय जीवाचा खकाना करतं. चल बरं आ, पिंकी आपणच चल, काही ढंग नाही हिच्यात, चल आपण. हेंबाड वांडाय घुबड काऊन व? हो याच्यावर काही असरच नाही पडला ना माय. मी जेव्हा म्हटलं ना का पाटलींच्या पोरीसोबत कलावतीचं सोबत सुरू आहे, तुही माय पाहुणे घेऊन आणते. माय कानावर गोष्ट पडली होती ना का शांताबाई पाहुणे आणून राहिली म्हणून. ह्या तर काही नाही म्हणे, आम्हाला काही नाही करावं लागत म्हणे तिथं म्हणे. म्हणजे यायले कलावती सोबत यायचं अजून जुळाच आहे, फक्त कलावतीच्या माईचं मला असं वाटतं याच्यासोबत जुळलं आहे, आहे का नाही? नाही पोट्ट्या बाई मले पोट्ट्या चतुर आहे या. हा काही सांगता नाही बाबा पोट्ट्याचं. होऊ शकते बयाच येडं बनून पेढा खाते या पोट्ट्या लय बदमाश आहे. कोणाची वय ते रश्मीची वहीन ते पोट्टी उलीशी काय किती चबर चबर करते. मांग धुतलं होतं तिनं आपल्याले माहित आहे ना. अ बोलाले कमी नाही बापा न ती कोमल हा मागून येऊन पुढे गेली न हुशार झाली. काय करा बापा आता मग, काय करायला तर काय करायचं राहिलं बापा. पाहू ना आता जिंदगी आहे आणि जिंदगीत कलावती आहे आणि कलावतीला आपल्याला खाली पडायचं आहे. करू काही ना काही, काही टेन्शन नको घेऊ तू, काही टेन्शन नको घेऊ. आगे आगे देख मजा ही मजा है. हा काही टेन्शन नको घेऊ. हे बघा मित्रांनो, मोबाईल प्रॉब्लेममुळे दोन दिवस व्हिडिओ येऊ नाही शकला, तर मी काल बनवला आणि आज टाकला हा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगाल. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग आपण उद्याच्या भागामध्ये कंटिन्यू.
आता आपण कलावतीचं लग्न करूया, काय करूया बघूया काय होते काय नाही. तर चला भेटूया, बाय.